सोलापूर ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने सोलापूर ते विजापूर महामार्गावरील तेरा मैल इथून मिरज येथील कुख्यात आरोपीला पिस्टलसह जेरबंद केलं.
सोलापूर ग्रामीण पोलीस स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं सोलापूर ते विजयपूर हायवेवर असलेल्या तेरा मैल ब्रिजजवळ असणाऱ्या सर्व्हिस रोडवर एका इसमाला गराडा घालून जागीच पकडलं. त्यानं आपलं नाव राहुल सतीश माने, वय एकतीस, राहणार वसंत हाऊसिंग सोसायटी, मिरज, जिल्हा सांगली असं असल्याचं सांगितलं. त्याची तपासणी केली असता त्याच्या कमरेच्या मागील बाजूस पॅन्टीत खोचलेला एक देशी बनावटीचा पिस्टल मॅगझिनसह मिळून आला. खिशात दोन जिवंत काडतुसं मिळून आली. त्याच्यावर मंद्रुप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सूरज निंबाळकर, पथकातील ग्रेड पोलीस उपनिरीक्षक Rajesh Gaikwad, Khwaja Mujawar, police head constable Parshuram Shinde, Salim Bagwan, Vijaykumar Bharle, police constable Ghorpade, Samarth Gajare, चालक पोलीस कॉन्स्टेबल अशोक हलसंगी यांनी बजावली.